Hello guys, good morning. So आता मॉर्निंगचे आठ वाजलेले आहेत आणि आरू आज एवढ्या लवकर उठली होती. सो तिला मी नाश्ता वगैरे दिला आणि आज मी नाश्त्यामध्ये ना यांच्यासाठी पोहे बनवले होते. सो आज मी त्यांना ना बिना शेंगदाण्याचे पोहे बनवले होते. त्यांना ना शेंगदाणे आवडतच नाहीत पोह्यामध्ये टाकलेले. मग मी आज काय केलं, बिना शेंगदाण्याचे पोहे बनवून टाकले. आणि आज मी एवढं काम काढले ना, सगळे ब्लँकेट वगैरे धुवायला काढलेत. आरूला स्कूलमध्ये लावायचे, आज भरपूर माझ्या मागं काम आहे, घर वगैरे साफ करायचे. सो पटापट मी आज तयारीला लागते.
सकाळचे दहा वाजलेत आणि ह्या मॅडमने अजून आंघोळ केलेली नाही. पारुशा आहेत. मी सकाळी सहा वाजता आंघोळ केली आणि
एक दिवस केले ते सतरा वेळा ते सारू नको.
वाकळ धुवायला काढलं होतं. एक वाकळ, दोन, तीन, इथं एक चार आणि ही चटई आणि ही सुकलेली वाकळ सकाळी टाकली होती, सुकली ते मी धुतलेली
कधी धुतली?
सकाळी सहा वाजता.
आणि एक दिवस सहा वाजता उठले तर सकाळपासून सहा वाजता उठले, सहा वाजता उठले, काय लॉजिक?
रोज उठलं पाहिजे, तू रोज उठलं पाहिजे. मी रोज उठतो.
हम्म
एक दिवस उठली दहा वाजता. किती वाजता उठली तू? नऊ नऊ वाजता उठली.
साडेसात साडेसात वाजता उठलीये आणि साडेसात वाजल्यापासून येत होती तेव्हा आता कुठं दहा वाजले. दहा
कधी ही आंघोळ होणार, कधी ही जेवण बनवणार, सगळं कामाला उशिरा.
काय यार.
हिला नुसती मस्ती पाहिजे, पाण्यामध्ये खेळायला पाहिजे, मस्ती करायला पाहिजे. काम तर काय करणार नाही.
अरे अरे इथं टाकली पण सुकल काय?
सुके का सुके का? चल खाली. सुकणार का?
सुकली नाही का?
एक सुकली की वाकड सुकली.
अहो दोन मिनिटं पण झालेत का ती टाकली.
अरे ऊन किती कडक आहे,
ऊन किती कडक आहे म्हणजे
एवढं कडक ऊन आहे.
काय
सांगतोय सुकली तर ऐकत नाही. काय सुकली, थोडंसं लागतं हलकं हलकं पाणी.
बसा तुम्ही सुकल्या देवा. चला
इथं लक्ष कोण ठेवायचं मग?
कोण नाही घेणार.
हा तुझे वाकड चोरून नेलं कोणी?
फक्त थोड्या टाइम आतमध्ये येऊन खाली घ्या, नाही तर खाली पडून जाईल.
तुला आधीच सांगितलं तिला आतमध्ये जास्त टाक.
आतमध्ये नाही, ते पाणी नितळाय ठेवलीये.
नितळलं पाणी.
नाही नितळ.
अरे सुकली ती अर्धी. ऊन कडक आहे सांगतो तर ऐकत नाही.
ऊन कडक आहे मग काय लगेच सुकणार आहे का?
मग काय दहा तास लागतं सुकायला?
पाणी पडते त्यातून आणि सुकली सुकली लावली आहे.
कुठं पडतंय?
ते बघा पाणी पडते.
ह्यातनं पडतंय, ह्यातनं कुठं पडतंय?
मग तिथून काय माझे काय
काय तुझी?
पाणी चला खाली.
हां तुला खराटान झाड आणून देऊ का वरती?
बघा की आता साफसफाई करायला.
सो गाईज, आता पावणे अकरा वाजलेले आहेत आणि मी काम करत असताना बघा आरूला तिच्या पप्पांनी किती छान अशी तयार केली, जीन्स वगैरे घातली, टी शर्ट आणि बॅग बॅग मी तिची भरली आणि मी पण अशी तयार झाले. आणि अजून तर माझा नाश्ता करायचा बाकी आहे. काय हां चला जायचं आहे आता, ह्यांना खूप घाई झालेली आहे. माझा नाश्ता करायचा अजून बाकी, मी ह्यांनाच फक्त नाश्ता दिला होता कारण नाश्ता केला मला काम करू वाटत नाही. आणि ब्लँकेट वगैरे धुवायचे होते, मग तर मी बोललं नकोच काय खायला, आता हिला शाळेतून सोडून आल्यावरती मी नाश्ता वगैरे करेन. सगळी ब्लँकेट ही सगळी सुकट टाकलेलं आणि टेरेसचा दरवाजा उघडाच ठेवलाय. चला सो गाईज चला, आज तर मला सकाळ सकाळच कंटाळा आला.
आजच्या टिफिनमध्ये ॲपल टाक ना.
ॲपल नको ॲपल, मी तिच्या डब्यामध्ये चिप्स आणि केक भरला.
बरोबर, दोन दोन.
कारण काल चिप्स आणले होते आणि पेस्ट्री पण होती, ते मुलांचं बघून खाईल म्हणून. आणि मी कितीतरी ट्राय करते तिला की भाजी आणि चपाती अशी तिची सवय लागावी, पण ती कधी कधी भाजी चपाती दिली ना खातच नाही आहे. मग मला असे ॲपल चिप्स वगैरे द्यावे लागतात. सो घेऊन चालली ॲपल, घेऊन चालली. सो चला आज खूपच आज उशीर झाला, आता अकरा वाजले आरूला शाळेत सोडायला. सो पटापट तिला शाळेत सोडून येते. काय पाहिजे
चॉक चॉकलेटला पैसे पाहिजेत.
पप्पाला? माग आरूला स्कूलमधून घेऊन आली, खाऊ पिऊ घातला आणि झोपवली. आज कारण खूप दमल्यासारखे वाटत होती ती, त्यामुळे तिला लवकर झोपवली. आणि मी बघा मला एक रील शूट घ्यायची होती, त्यासाठी मी साडी वेअर केली आहे. आरू झोपल्यानंतरच आम्हाला छान असा टाईम भेटतो रील काढायला. मग दुपारचीच आम्ही रील वगैरे शूट करून ठेवतो, जे डायलॉग वगैरे असतील ते, बाकीचे बोलायचे असतील ते मग ती जागी वगैरे असतानाच घेतो. सो अशी मी साडी वगैरे घातली सिम्पलशी, आणि असाच माझा लुक असतो व्हिडिओ काढतानासुद्धा. आणि सकाळपासून एवढा मोठा प्रॉब्लेम झाल्यासारखं झालं आहे. मी सकाळी तुम्हाला सगळं सांगितलं होतं की सगळं काम वगैरे झालेलं, आधी पुसली, जवळजवळ सकाळपासून तीन वेळा मी झाडू मारलेलं आहे. का तर तुम्हाला सांगते, इथे ना ज्वारी कोणाची काय माहीत सुकट टाकलेली, तिथून सगळे किडे घरामध्ये येतात आमच्या. आणि ह्यांचं लक्ष गेलं तर बघितलं तर कितीतरी किडे आलेत. मग ह्यांनी ना हे जुगाड करतात.
ते किती याला कलर लागला तरी पण थांबला येतो, तो जाईल पुढं, त्याला काहीच फरक पडत नाही त्याला
चाललंय चाललंय चाललंय
त्याला काहीच फरक पडत नाही बघ.
म्हणजे हा मुंग्यांचा खोड आहे, त्या वाल्यांचा नाही आहे. एवढी मी वैतागली सकाळपासून नुसता झाडू मारते, ते किडे मारतात आणि मी झाडू मारते, हे चाललंय आमचं. त्यांनी काय माहीत काय सुकट टाकले, तिथून इतके मसू किडे येतात. मी त्यांचं बोलणं सुद्धा मगाशी ऐकलं की ते काय म्हणत होते, चटणी टाकली, मीठ टाकले, सगळं टाकले तरी ते मरत नाहीत. आता का मरत नाही ते माहीत नाही मला. बसते. सगळ्यात आमच्या रील्स वगैरे सगळे शूट करून झालं, मी चेंज वगैरे केली साडी. आणि आता नाश्त्याला माझ्यासाठी चाय बनवला आहे आणि नूडल्स आणि चटणी.
काय पाहिजे तुला? हिने सगळा केक खाल्लाय तरी पण हिला केक पाहिजे.
शिल्लक आहे थोडासा.
खाऊ का मी तो?
नको तिला, तू खा ना, हे का तिला गोड खाऊ दे, लहान बाळ आहे ते.
सो आरूसाठी केक बघितलं ना, असं दे.
सगळं फ्रीजात ना थोडा वेळ होतो आपण
चॉकलेटची पेस्ट्री बघा किती आवडीने खाते.
कट करून.
बघितलं, तोंड भरवलंय सगळं. आता पाणी सांडलं असेल. एवढा नका देऊ तुला, कमी करून द्या. शी किती बेकार तोंड दिसतंय. शी <laughs> तोंड पुसा की. हम्म. आरू मॅडमला ना चॉकलेटची पेस्ट्री आवडते, मग तिच्यासाठी पेस्ट्री आणि हे नूडल्स होते काल आणलेले, खूप एक्स्ट्राचे राहिले होते, मी तसे ठेवले. मला हे इतके आवडतात ना, मी तसे ठेवले होते. मग आता नाश्त्याला ते खातात. गरमागरम चहा.
काय करते का?
पीठ मळते.
पीठ मळते? मला पण शिकव ना पीठ मळायला.
हम्म. कशाला म्हणजे इथे शिकचाल आणि तिकडे मित्रांना जाऊन खायला बनवून.
काही तर बनवलं नाही कधी काय?
काय बनवलं कधीतरी? काय बनवता का मला?
तुला मी खिचडी बनवून चालले.
हां,
हां, परत शिरा बनवला आहे.
शिरा कधी बनवला?
बनवला, तुला आठवत नसेल पण बनवला आहे.
हां हां, पोहे बनवले, माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून.
परत पोहे बनवलेत, डाळ बनवली, भुर्जी बनवली,
हां, भुर्जी नाही बनवली. भुर्जी तुम्ही मला करंजाड्याला बनवून दिली होती, इथं नव्हते दिले कधी.
अंडा राईस पण बनवला आहे. सगळं कधी कधी करशील आता तू, तुला आठवणार नाही बरोबर.
हम्म, तर काय
पण मी बनवलं मला माहिती आहे ना काय काय बनवलं काय नाही.
नाही काय तुम्ही बनवलं, फक्त डाळ भुर्जी, भुर्जी नाही सॉरी <laughs> डाळ <laughs>
बनवली म्हणून तोंडात ना आलं बाहेर.
नाही, डाळ फक्त बनवली.
हां
अजून तुम्हाला सांगते काय, चिकन बनवलं होतं आणि हां तेच पण माझ्या लक्षात आहे.
हां, चिकन तर राहिलंच सांगायचं.
डाळ नाही बनवली, ती मीच बनवते, आपली कशी काय असताना मीच बनवते.
बिर्याणी बनवली का मी?
डाळ, चिकन आणि खिचडी एवढ्या तीनच वस्तू तुम्ही मला बनवून दिल्या त्या, आणि पोहे बस. बाकी
सगळं बनवलंय मी, सगळं खाऊन बसले आणि नाटकं करते. विचारायला शिकवता शिकवते का नाही?
नाही शिकवायचं मला. म्हणजे मी इथं शिकचाल आणि मित्रांना तिकडं बनवून खायला द्यायचाल. माझ्यासाठी कधी म्हणलाय का की मी झोपली बाबा, चला ती उठायची तर नाश्ता वगैरे तिच्यासाठी प्रिपेअर करून ठेवावा, बनवावा.
बनवलेलं पण आहे, विसरलीस तू.
बनवला तर लक्षात राहील ना.
मी असं कधी पण बनवत नाही. जेव्हा तू आजारी पडशील
मग उद्या उठणारच नाही
असं थोडी असतं, असं नसतं काय.
असं नाही काय,
आजारी पडलीस तेव्हा मी करतो स्वयंपाक.
खोटं बोलता तुम्ही.
केलाय, नाटकं करू नको.
खिचडीशिवाय तुम्ही काय बनवलंच नाही. खिचडी बनवता पण अख्खं किचनभर पसारा करता,
बनवलं ना पण
पसारा पण करता ना.
पसारा.
मेथीची भाजी बनवते, चालेल?
हां बनव ना.
हम्म.
बरं एक काम कर, मेथीची भाजी शिकव मला, कशी बनवायची दाखव.
नाही शिकवणार.
बघेन ना मी. शिकवायचं काय, माणसाला बघून पण समजतं का कसं काय बनवायचं काय नाही.
<laughs> पण क्वांटिटी मी गपचूप गपचूप मीठ वगैरे टाकणार.
मीठ काय कॉमन आहे, कोणीही टाकलं, लहान पोरगं टाकल मीठ.
हा, नाही काय टाकत. मला तर माहीतच नसतं.
एवढं घ्यायचं हाताने टाकायचं, काय झालं.
मला तर ते पण माहित नव्हतं माहितीये का मीठ किती टाकायचं ते. मी बघून बघूनच शिकले. हा.
ते लहान बाळाचं काम आहे, ते कुणी करू शकतं.
यार काय नाही काय, मी सगळं मीठ हे सगळं अंदाज मी सगळा बघून शिकले. नाही तर मीठ किती टाकायचं ते पण मला माहित नव्हतं.
चल लवकर भाजी बनव.
हम्म.
चपात्या पण बघतो मी कशा करायच्या. मी चपात्या भाजल्यात, मला चपात्या भाजता येतात, केल्या नाही.
भाजता तुम्ही चांगलं, मला माहिती आहे. कामोट्याला बघितलं.
करायला पण येते. मी असं वाटतं केल्यात मी आधी, काही नक्की आठवत नाही मला.
केलं एकदा मला फोटो पाठवला होता तुम्ही.
मग केलं असतं, मग काय टेन्शनच नाही ना.
हम्म. हा,
नाही पण असं हम्म,
परफेक्ट. हम्म, कसं पाहिजे तुम्हाला? कशी भाजी पाहिजे? नुसती कांद्याची पाहिजे का ते वाले दोन्ही पाहिजे?
दोन्ही कसले लसणाची
लसूण शेंगदाण्याची आणि कांद्याची.
काम कर, दोन्ही थोडं थोडं पण.
तुम्ही तर एकच चपाती खाणार.
एकच चपाती खाणार आहे, मग थोडी थोडी इकडची थोडी तिकडची भाजी खाणार.
मग एकच चपातीत भागत, अर्धी ही साईड खा, अर्धी ती साईड खा.
हां हां.
बरं, तशी करते.
मी एकच चपाती खाणार, एकच चपाती टाकतो तुम्हाला.
मला चांगला तुमचं माहिती आहे, चव लागली की हाय का चपाती. त्यासाठी दोन दोन चपात्या करणार आहे, तुम्हाला दोन, मला दोन, आरूला एक.
बनव बनव लवकर बनव.
भूक लागली दिसते.
डाईटवर आहे मी. सकाळपासून काय खाल्लं नाही, फक्त सकाळी पोहे खाल्लेत, दुपारी जेवलो नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यावर आता डायरेक्ट थोडीशी एक चपाती खाणार, ती पण माझी इच्छा नव्हती खायची, पण तू फोर्स करते की भाजी भाजी बनवते भाजी बनवते.
नका खाऊ, नका खाऊ.
मी नाही खाल्ली तर एवढी भाजी कोण खाणार, एवढी भाजी आहे. तू एकटी तर खाऊ शकत नाही एवढी भाजी.
नाही, असं नाही माझी, तसं नाही, रात्रीतच चक्कर बिक्कर येऊन पडचा बिडचा मला झोप लागायची येती.
आणि भाजी नाही केली तर भाजी खराब होईल. झोपात कधी चक्कर येत नाही, लक्षात ठेव. नाही येत.
मागच्या टायमिंग मला असं झोपतच गरज होतं माहितीये का?
ते तुझं वेगळंच आहे दिमाग जरा, तसं नसतं.
होत
नसतं झोप, रिलॅक्स असते बॉडी पूर्ण.
नाही,
जेव्हा माणूस काम करतो थकतो तेव्हा त्याला चक्कर येते.
असं नसतं काय माहितीये का?
हा,
चला, तुमच्या मर्जीनं दोन्ही पण भाज्या बनवते.
म्हणून.
सो गाईज, आता मी बनवली मेथीची भाजी, मिरचीवाली बनवली, मिरची आणि कांदावाली. आणि आता मी बनवणार आहे शेंगदाण्यातली. मग इथं मी लसूण, मिरची आणि शेंगदाणे थोडेसे बारीक करून घेतलेत, मीठ पण टाकले त्यामध्ये आणि कांदा. सो ही मम्मीची रेसिपी आहे. दोन भाजीच्या पेंड्या होत्या, मग एक बनवली ती मिरचीची आणि एक आता शेंगदाण्याची बनवते, ती पण छान लागते. सो बोललं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. सो एवढंच त्याला सामान लागतं. सो आणि हो, तव्यावरच बनवणार कारण मी पहिल्या चपात्या करून घेतल्यात. सो पहिलं थोडं तेल टाकायचं, तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचा कांदा. बोला, कांदा घाला, कांदा फ्राय झाला की त्यामध्ये ते वाटण टाकायचं. माझ्यापाशी म्हणजे हिरवी मिरचीचं बनवते ती हिरवी मिरची, पण हिरवी मिरची नव्हती माझ्यापाशी अवेलेबल, लाल होती मग मी लालच टाकली. मसाला फ्राय झाला की थोडा गॅस बंद करायचा आणि ही भाजी त्यामध्ये टाकून द्यायची. झालं आणि झाकण ठेवून शिजवाय शिजवायला शिजायला ठेवायची. सो सो झाकण ठेवून थोडा मीडियम गॅसवर शिजायला ठेवा. सो गाईज अशी भाजी झालेली आहे एकदम टेस्टी. आणि मी मोठे मोठे शेंगदाण्याचे पीस ठेवलेत, मला वाटलं बारीकच झालेत पण आहेत मोठे मोठे. मला जास्त शेंगदाणे आवडतं खायला. सो जेवण तर बनवून झालेले आहे, भाजी होती इथं, तोपर्यंत आरूला चारून घेते मी, ते भरवून घेते. खूप लोक मला माझ्या तोंडातून निघतं की चारून घेते, कारण मी पहिल्यापासून चारून चारून तिला चारा तिला चारा असंच बोलले, त्यामुळे माझ्या तोंडात डायरेक्ट निघतं की चारून चारून. पण मला कमेंट्स मध्ये येतात की भरवून म्हण भरवून घ्या भरवून घ्या असं म्हणायचं. मग ठीक आहे, भरून तर भरून, पहिल्या तिला भरवून घेणार आणि नंतर मग आम्ही जेवणार. कुठं ओढत घेऊन जाते काय माहिती मला. मला डान्स करायला सोबत घेऊन आले. नाचा. आरूच आता हे फेवरेट सॉन्ग झालंय. पहिल्या माऊली माऊली होतं, आता रडू नको बाळा. आरूच हे खूपच फेवरेट सॉन्ग झाले आता, त्याच्यावर तिला डान्स करायला पाहिजे. कंबर कशी हलवायची बिल्लो? कंबर कंबर कंबर. बासुरी आहे आमची. आरू हा. सो गाईज आता जेवायला घेतले आमच्या दोघांना पण, थोडीशी ही भाजी, थोडी ती भाजी आणि चपाती. सो पहिले यांना देऊन येते.
अरे वा, दोन दोन भाज्या.
बस आरू तू पण खा.
मी तुझं पण जेवण बनवू.
आज जवळजवळ एक तास झाला हे मूवी शोधतात, पण यांना अजून मूवी भेटत नाही आहे. जेवण सगळं थंड होतं तरी पण मूवी शोधायचं चाललेला असतो. सो गाईज जेवण वगैरे झालं, आता किचन सगळं आवरलं. आता हा ढाबा सकाळी सात आठ वाजता उघडेल. काय बोलते? हा, आईस्क्रीम संपलंय.
काय आईस्क्रीम नाही आणायची, संपली, नाही आणायची. सो आता दोघ्यावरती गेले होते ब्लँकेट वगैरे आणायला. सकाळी मी धुवून वगैरे टेक टाकलेली ना, ती थोडी थोडी सुकायची बाकी होती म्हणून मी इथं टाकली होती. बोलले सुकल. आता वरती गेलं तर काय बोलती की मला आईस्क्रीम खायची, मला आईस्क्रीम खायची. नको बोललं, सर्दी होईल.
Ice
Ice cream ice cream. So guys, kitchen वगैरे सगळं आवरला. आरूची मस्ती तर तशी चालेल, कारण दुपारी ती खूप टाईम झोपली, त्यामुळे आता काय झोपणार नाही. त्यांनी मूवी लावलाय, तो मूवी बघत बघतच आता झोपायचं. सो गाईज, यासाठी एवढंच, भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.